नमस्कार मित्रांनो, मी तुमचा जवळचा मित्र संतोष कसबे आणि आलो आहे गेवराई तालुक्यामध्ये शास्त्री चौकामध्ये. आमचे सादिक आतार यांच्या आज काय नाव म्हणले, सादिक आतार तन्वी फुल सेंटर, शास्त्री चौक, नगर परिषदेच्या समोर. नगर परिषद दाखवा. तर आज आहे मकर संक्रांती, त्याबद्दल तुम्हा सर्व मित्रांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक आणि परत एकदा हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, असं आहे की मी आलो आहे फुल नेण्यासाठी आणि तुम्हाला माहिती आहे, बायकोची इच्छा जर पूर्ण नाही केली तर मग रात्री कसं असते म्हणून त्यासाठी मी बायकोला फुल घेऊन चाललेलो आहे, गजरे घेऊन चाललो आहे संक्रांतीसाठी. आता व्यवसायाचा टाइम झालेला आहे, तरी तुम्ही तुमच्या बायकांना गजरे घेऊन जा, गुलाबाचे फुलं घेऊन जा आणि खुश ठेवा. नाहीतर मग रात्री तुम्हाला चांगला झपका माहीत असतो कसा आहे म्हणून. त्यामुळं शांत ठेवा, वातावरणाचा आनंद घ्या आणि आमच्या तरुण साहेबाकडे फुलं घ्यायला समीर साहेबाकडे इथं नगर परिषद समोर येत जा आणि शास्त्री चौकामधून त्यांच्याकडून फुलं घेऊन जात जा. आणि परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद, thank you.